नमस्कार, मी शीतल, शीतल्स रेसिपीमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे छानशी अशी खमंग आणि चवदार कचोरी. तर कचोरी ही घरी कशी बनवायची आणि कमी साहित्यात कशी बनवायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम साहित्य बघूया.
तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे कट करून, त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर यामध्ये धने, जिरं आणि सोप म्हणजे गोड सोप, त्यानंतर लाल तिखट, हळद आणि मीठ. त्यानंतर ही मुंगाची डाळ घेतलेली आहे मी एक वाटी, ही 3 तास भिजत ठेवलेली होती. त्यानंतर मैदा, बेकिंग पावडर, ओवा आणि आपलं घरचं साजूक तूप. आता आपण पहिले धने, जिरे आणि गोडसोप आपण भाजून घेऊया तव्यावर. आपल्याला हे खलबत्त्यात बारीक करायचं आहे. तुम्ही हवंच तर मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. पहिले जास्त वेळ भाजायचं नाही, एकदम काळपट होऊ द्यायचं नाही, फक्त थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंतच भाजायचं आहे, नाही तर करसट लागते. आता हे खलबत्त्यातून छान बारीक करून घ्यायचं आहे. बारीक झाल्यानंतर मी हे एका वाटीमध्ये काढून घेते. हे बघा, आता आपण पीठ तयार करून घेऊया कचोरी बनवण्यासाठी. खूप सोपी आहे, जास्त काही अवघड नाही आहे कचोरी. सहज 15 मिनिटात बनवून तयार होते. फक्त आपल्याला मुगाची डाळ भिजत ठेवायला लागते, तेवढाच वेळ लागतो. नाही तर एरी बनवायची म्हटलं की लगेच 15 मिनिटात तयार होते. मी थोडंसं पीठ बाहेर काढून ठेवते. आता यामध्ये आपल्याला या पिठामध्ये म्हणजे हे मैदा आहे, या मैद्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. त्यानंतर आपल्याला ओवा टाकायचा. ओवा हा मॅश करून टाकायचा आहे. बघा, मी हातानंच थोडासा मॅश केला, तसंच टाकलं. त्यानंतर खायचा सोडा टाकायचा आहे, जास्त टाकायचं नाही, फक्त चिमूटभर टाकायचा आहे. आणि आपल्याला 2 ते 3 चमच तूप टाकायचं आहे याच्यामध्ये. तुम्ही जर का मैदा जास्त घेतला असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात तूप टाकू शकता. मी इथे फक्त दीड वाटीच मैदा घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी 3 चमच टाकलेला आहे. तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पीठ जास्त पातळ आपल्याला चुरून घ्यायचं नाही आहे. ते थोडं म्हणजे आपलं जे गव्हाचं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असलेलं पाहिजे, सैल जास्त झालेलं चालत नाही. आता हे आपण झाकून ठेवूया. त्यानंतर ही जी मुंगाची डाळ आहे जी ती मी 3 तास भिजत ठेवली होती, हिला स्वच्छ पाण्यानं 1-2 वेळेस आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ही मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा, मिक्सरमधून जेव्हा तुम्ही फिरवता तेव्हा यामध्ये पाण्याचा एक थेंबही ॲड करायचा नाही आहे. आपल्याला कोरडंच मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे.
हे बघा, हे अशा प्रकारे छान मी मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. काही काही छान एकदम बारीक झाला आणि काही ओबडधोबड राहिलेलं आहे. असंच पाहिजे, जास्त एकदम बारीक पेस्ट तयार करायची नाही आहे आपल्याला. त्यानंतर कढईमध्ये मी 1 चमच तेल टाकला. त्यानंतर त्यामध्ये धने, जिरपूड आणि गोडसोपची जी आपण पेस्ट केली ती टाकली. त्यानंतर कढीपत्ता आणि नंतर ही मुंगाची डाळ ॲड केलेली आहे. त्यानंतर आपण सुके मसाले टाकूया. लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि गरम मसाला हा ऑप्शनल आहे. तुमच्या घरात जर का आवडत असेल तर तुम्ही टाका, नसेल आवडत तर नाही टाकला तरीही काही हरकत नाही आहे, कंपल्सरी नाही आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये पाण्याचा थोडासा शिडकावा मारायचा आहे. म्हणजे असं डायरेक्ट पाणी टाकायचं नाही, असं पसरून पाणी टाकायचं आहे. त्यानंतर भरभरून कोथिंबीर ॲड करा आणि याला छान एक वाफ येऊ द्या. आपल्याला ही डाळ छान म्हणजे असं एकदम मऊसूद शिजवून घ्यायची नाही, फक्त एक फोडणी टाकून घ्यायची आहे, एक वाफ काढून घ्यायची आहे. आता फक्त 2 मिनिट याला असंच ठेवायचं आणि नंतर गॅस बंद करून टाकायचा आहे. त्यानंतर याचे छान थोडंसं थंड झाल्यावर छान लाडू बनवून ठेवायचे. लाडू हे आपल्याला लिंबाच्या आकाराचे बनवायचे आहे, जास्त मोठे नाही आणि जास्त छोटे पण नाही. आपले जे लिंब असतात ना त्याच्या आकाराचे बनवायचे. त्यानंतर कचोरीसाठी गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि जे आपण कचोरीसाठी म्हणजे लिंबाचा जो आकाराचे लाडू बनवले ना मुंगाच्या डाळीचे, तेवढाच आकार आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यापेक्षा थोडा कमी घेतला तरीही चालते. हे बघा अशा प्रकारे. आता तुम्ही म्हणजे तुम्ही जेव्हा पुरणपोळी करता तेव्हा तुम्ही उंड्यामध्ये जसं पुरण भरता ना, आपल्याला अगदी सेम तसंच करायचं आहे. जसं आपण पुरण भरतो सेम तसंच या पिठामध्ये म्हणजे कचोरीमध्ये आपल्याला हे मुंगाची डाळ भरायची आहे. हे बघा अशा प्रकारे. फक्त याच्यातनी फरक एवढाच आहे की हे जे काटा आहेत ना, या काटाला आपल्याला पाणी लावायचं आहे आणि नंतर ते चिटकून घ्यायचे आहेत. डायरेक्ट उंडा तयार केल्यासारखं नाही करायचं आहे, पाणी लावायचं आणि नंतर चिटकून टाकायचे आहे. हे बघा अशा प्रकारे. म्हणजे असं केल्याने काय होते, जेव्हा आपण हे तेलामध्ये टाकतो तेव्हा ते निसटत नाही, ते छान मिक्स राहते आणि आपली जी कचोरी आहे ती फुटत नाही. आता याला हाताने किंवा तुम्ही बेलण्याच्या सहाय्याने सुद्धा हे छान पसरवू शकता. मी हातानेच करून दाखवते. हे बघा अशा प्रकारे. मी आणखीन तुम्हाला एक करून दाखवते. जास्त काही अवघड नाही, खूप सोपं आहे. जसं आपण पुरणपोळीमध्ये पुरण भरतो सेम अगदी तसंच करायचं आहे, काही अवघड नाही आहे. फक्त उंडा भरताना तुम्ही फक्त त्याला पाणी लावायचं विसरू नका. पाणी हे कंपल्सरी आहे, लावाच लागते. जर पाणी नाही लावलं तर तेलामध्ये टाकल्याच्या नंतर तुमची कचोरी फुटू शकते, त्याच्यामुळं पाणी गरजेचं आहे. तुम्ही कचोरी बनवा, समोसा बनवा, काहीही बनवा, म्हणजे हे आपल्या मैद्याचे कोणतेही पदार्थ बनवा, त्याला पाणी कंपल्सरीच लावा लागते. त्यानंतर आता मी तुम्हाला तळून दाखवते. खूप छान आहेत आणि हे तेलात टाकल्या टाकल्या लगेच फुगतात.
आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. आणि यामध्ये मी कांदा ॲड केलेला नाही आहे. जर तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही कांदासुद्धा यामध्ये ॲड करू शकता. आणि हे बघा, आपल्या कचोरी छान झालेल्या आहेत. मी तुम्हाला काढून दाखवते. आता हे दुरून तुम्हाला जास्त फुगलेल्या नाही दिसत आहेत, पण जवळून बघितल्या तर खरंच खूप छान दिसत आहेत आणि चवीलासुद्धा खूप छान झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. बाय.